श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मनात नेहमी एक प्रश्न असतो की स्वामींची नित्यसेवा कशी करायची, घरी कशी करायची, या कुठेही कशीही सेवा आम्ही नित्यसेवा कशी करायची, हा एक मनात खूप मोठा प्रश्न असतो. त्यावर श्री स्वामी समर्थांनी खूपच छान बोध दिला आहे की वास्तविकतामध्ये नित्यसेवा म्हणजे काय आहे, कशी तुम्ही नित्यसेवा करू शकता. आपण या व्हिडिओमध्ये नक्कीच पाहणार आहे की स्वामींनी आपल्या जीवनामध्ये आपल्यालाही काय बोध दिला आहे आणि काय शिकवण दिला आहे. आपण सकाळी आणि संध्याकाळी देवासमोर दीप प्रज्वलित करतो तेव्हा आपल्या मनात शांतीचा निर्माण होतो. पण देवासमोर दिवा तेवत ठेवणे ही कोणती पूजा आहे? ही भौतिक पूजा आहे. पण यात ही आपल्याला शिकवण मिळते की अंधारावर प्रकाशाचा विजय. तसंच स्वामींची नित्यसेवा म्हणजे अंधा अंधारावर प्रकाशाचा विजय आहे. स्वामींची नित्यसेवा म्हणजे जसं आपण देवासमोर दिवा तेवत ठेवतो तसंच आध्यात्मिक दिवा आपल्याला तेवत ठेवायचा आहे. आध्यात्मिक दिवा म्हणजे आपल्या अंतर्मनाचा दिवा. ही आपल्याला जो अंतर्मनाचा दिवा जेव्हा तेवत असतो तेव्हा आपल्या जीवनामध्ये आपल्याला शांतता अनुभव येते. ही एक मानसिक एवं आध्यात्मिक साधना आहे. तर स्वामी समर्थांनी आपल्याला या साधनेच्या बाबतीत खूपच छान समजावून सांगितलेलं आहे. ज्या ठाई श्रद्धा तिथेच परमेश्वर. श्री स्वामी समर्थांनी बाळप्पा महाराजांना पण आध्यात्मिक ज्योत तेवत ठेवण्याची आज्ञा दिली होती. हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. स्वामींनी सांगितले होते, भौतिक दिव्याला ज्याप्रमाणे तेलाची गरज असते त्याचप्रमाणे श्रद्धा आणि भक्ती या तेलाची आवश्यकता असते. आणि स्वामी समर्थांनी दिलेल्या तारक मंत्रावर असलेली श्रद्धा हेच इंधन आहे जे आंतरिक दिव्याला सातत्याने ऊर्जा पुरवते. निसीम प्रेम आणि समर्पण हे तेल कधी पण संपत नाही. दिव्याची वात म्हणजे आपले नित्यकर्म, कर्तव्य आणि साधना. रो रोजचा नाम जप, स्तोत्र किंवा पारायण, जप हे नित्य केल्याने आत्माचा प्रकाश वर येतो. फळाची अपेक्षा न ठेवता कर्तव्य म्हणून केलेली सेवा आणि काम हीच दिव्याची वात जी कधीही खंडित होऊ द्यायची नाहीये. जेव्हा श्रद्धा आणि नित्य साधनेचे तेल व्यवस्थित जळते तेव्हा त्यातून ज्ञान आणि विवेक हा प्रकाश बाहेर पडतो. विवेक म्हणजे सत्य, असत्य, नश्वर, शाश्वत यामध्ये फरक ओळखण्याची क्षमता आपल्यामध्ये जागृत होते.
ज्ञान, आत्मतत्वाचे ज्ञान परिष परिष्कृत होणे आणि त्याबरोबर संभ्रम आणि भीती दूर होणे. भौतिक दिवा वाऱ्याने विझतो, त्याचप्रमाणे आध्यात्मिक दिव्याला काम, क्रोध, मोह आणि मत्सर या वाऱ्याची भीती असते, ज्याने दिवा विझू शकतो. दिव्याचे संरक्षण म्हणजे क्षमा, शांतता, समाधान या भिंती उभारून दिव्याचे आपण संरक्षण करू शकतो. आणि नित्यसेवा म्हणजे या दिव्याला तेवत ठेवणे, सत्संग, नामस्मरण, नामजप, सद्ग्रंथ वाचन. भक्त जेव्हा भगवंतांचे चिंतन करतात तेव्हा ती ऊर्जा आंतरिक दिव्याला पुन्हा तेजस्वी करतो. गुरुतत्वाशी आपले मन आणि कर्म जोडलेले असले पाहिजे. गुरुचरणाशी एकरूपता हा दिव्याचा आधार आहे, ज्यामुळे दिवा स्थिर राहतो आणि डगमगत नाही. स्वामींची नित्यसेवा म्हणजे आध्यात्मिक दिवा अखंड तेवत राहतो. त्याच्या कारणाने जीवनात आपोआप शांती, समाधान आणि शांती निर्माण होते. या दिव्याला विझू न देणे म्हणजे स्वामीच्या उपस्थितीची जाणीव सतत जागृत ठेवणे. बाह्य वस्तूचा क्षणिक सुखावर अवलंबून न राहता आंतरिक साधनेतून मिळणारा आत्मिक आनंद या दिव्याचा प्रकाश आहे. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, दिवा तेवत ठेवण्यासाठी सर्वात अधिक तेलाची आवश्यकता असते, त्याच्या धारची आवश्यकता असते. ती धार म्हणजे श्रद्धा. कितीही संकट आले तरी मनात श्रद्धा ठेवा, माझा देव माझ्या सोबत आहे. ही भावना नेहमी मनात कायम ठेवायची आहे आणि हीच खरी श्रद्धा आणि हीच ती धार आहे. श्रद्धा जर नसेल तर त्याच्यामध्ये तेल नाही राहणार आणि जेव्हा तेल नाही राहणार तर तो दिवा विझतो आणि डगमगतो. म्हणून तेलाच्या धाराकडे आपल्याला लक्ष ठेवायचंच आहे आणि ते आहे श्रद्धा. दुसरं आहे भक्तीची वात. तेल आहे पण वातेविना आपण दिवा लावू नाही शकत आणि जी वात आहे ती भक्तीची वात आहे आणि ही भक्ती अहंकार विरहित असावी. जशी वात स्वतः जाऊन प्रकाश देसी देती ना, तशीच भक्ती स्वतःला अर्पण करून देवाला प्रकाशित करते. म्हणून देवा मला फक्त तू हवा, बाकी सर्व तुझ्या इच्छेवर, ही भावना म्हणजे भक्तीची खरी वात. तिसरं येतं आपल्या जीवनामध्ये महत्त्वपूर्ण, ते आहे जागृतीची ज्योत. तेल आणि वात दोन्ही असतील तरी ज्योत नसेल तर प्रकाश येत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये जागृती म्हणजे आपल्यातल्या देवाला जागृत करणे. मी शरीर नाही, मी आत्मा आहे, माझ्यातच देव आहे, ही जाणीव निर्माण करणं म्हणजे जागृतीची ज्योत आहे.
म्हणून ही ज्योत सुद्धा आपल्याला तेवत ठेवायची आहे. तो माणूस नेहमी चालता बोलता मंदिर होऊन जातो आणि दिवा सतत जळत ठेवण्यासाठी ती आहे साधना. आणि त्या साधनाला आपल्याला करायचं आहे, म्हणजे ती साधना रोज आपली नित्य सेवा आहे. स्वतःसाठी थोडा वेळ काढायचा आहे आणि देवासाठी सुद्धा. तर ती साधना जे आपल्याला दिवा जळत ठेवायसाठी आवश्यकता आहे तर ती आहे साधना. नेहमी देवाला नमस्कार करून सांगा, हे प्रभू, माझ्यातला जो दिवा आहे तो आजही तेवत राहू दे, याच्यामध्ये काही सुद्धा संकट येऊ नको देऊ. आणि आपल्याला डोळे मिटून देवाला, स्वामींना आठवण करायचं आहे. वादा वादळ येतात आणि आपल्याला भीती वाटते की आपला दिवा कुठे विझून न जाय, म्हणून त्या दिवा कधी नाही विझणार जर तुमची साधना सतत चालू असेल, म्हणजे नित्य सेवा जर तुमची चालू असेल. आणि नित्य सेवा म्हणजे काय, स्वामींनी स्वतः सांगितलं, येता जाता देवाचं नाव घेणं जसं जमेल तसं ते तुम्ही करू शकता. म्हणून हीच नित्य साधना आहे. स्वामींनी स्वतः सांगितलं आहे, परमार्थ म्हणजे केवळ स्वतःचा नव्हे तर इतरांचा सुद्धा उद्धार करायचा आहे. म्हणजे नित्यसेवा अशी हवी की जी आपला पण उद्धार करे आणि आपल्या कारणाने दुसऱ्याचा पण उद्धार करे. जेव्हा आपली नित्यसेवा आपल्या जीवनामध्ये अटळ होऊन जाईल, आपली ज्योत जागृत राहिले, ज्योत जागृत राहिले, तेवत राहिले, तर आपल्या मनात आपल्या जीवनात नेहमी शांतता येईल, संकट वादळ सगळे दूर चालले जातील. जर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.